नमस्कार, मी संतोष तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे SAFAR. आज निघालेलो आहे एका जबरदस्त आणि पौराणिक अशा मंदिरामध्ये. आणि हे जे मंदिर आहे, हा जो देव आहे, हे महाराष्ट्राचे कुलदैवत आहेत, ते म्हणजे आपल्या सर्वांनाच माहिती आहेत, जेजुरीचा खंडेराया. तर आधी कसं जायचं ते सांगतो. जर तुम्हाला जेजुरीला जायचं आहे तर तुम्ही कसं पण करून स्वारगेट डेपोपर्यंत या. एकदा काय तुम्ही स्वारगेट डेपोला आलात तर तिथून पंढरपूरची ST पकडा, ती तुम्हाला बरोबर जेजुरीला सोडेल. जेजुरीमध्ये जर तुम्ही कधी पण या, कुठल्याही सीझनमध्ये, समर विंटरमध्ये तुम्हाला नेहमी गर्दी दिसेल. Because of हे महाराष्ट्राचं कुलदैवत तर आहेच आहे, पण इकडे देशातच म्हणजे देशातलेच नाहीत तर परदेशातले व्यक्तीसुद्धा दर्शनातले येतात. आणि जेजुरीमध्ये दोन jejuri आहेत. पहिली आहे जुनी, दुसरी आहे नवीन. जुन्याला नाव आहे कडेपठार आणि नव्याला नवी jejuri म्हणतात. पण जर तुम्ही कडेपठारला जर तुम्हाला जायचं आहे तर 9 लाख पायऱ्या आहेत. जनरली 1 घंटा लागतो. यावेळी मी तिथे जाऊ नाही शकलो, मी जस्ट नवीन jejuri कवर केले आहे. आणि जी काही माहिती आहे नव्या जेजुरीबद्दल ती तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेलच. त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. जेजुरीच्या पहिल्या सिरीजमध्ये सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. jejuri khandoba जागृत देवस्थानाबद्दल थोडक्यात छोटीशी आख्यायिका सांगतो. पुणे जिल्ह्यातील पुण्याजवळच्या jejuri ह्या सुमारे 30 मैलावरील गावी खंडोबाचे देवस्थान आहे. खंडोबा हे महाराष्ट्राचे कुलदैवत असून संपूर्ण देशभरातील लाखो भाविकांचे देखील कुलदैवत आहे. उंच डोंगरावर असलेल्या कडेपठार या ठिकाणी जुने खंडोबाचे स्थान होते, परंतु जेजुरीला नव्याने देऊळ बांधले तरी तेही आता 3 शतकांपूर्वींचे म्हणजेच 1712 सालचे देऊळ आहे. मोगलांच्या सैन्याने मंदिर उद्ध्वस्त केल्याचा इतिहास सांगतो, परंतु औरंगजेबाने 1,25,000 चांदीच्या मोहरा देऊन या देवळातील उठलेल्या पोळ्यातील माशा शांत होण्यासाठी खंडोबालाच साकडे घातले, असाही उल्लेख सापडतो. देवळासमोर दगडी दीपमाळ आहेत. जेजुरीचे मंदिर हा महाराष्ट्राच्या मंदिर वास्तुकला परंपरेच्या प्रगतीचा महत्त्वाचा टप्पा आहे. खंडोबाचे हे जागृत समजले जाणारे देवस्थान मराठी, कुणबी, धनगर, आगरी, कोळी व इतर अनेक लोकांचे हे आराध्य दैवत आहे. 1608 मध्ये या देवळाचे बांधकाम झाले. सभामंडप व इतर काम 1637 साली राघो मंबाजी या मराठा सरदारने केले, तर सभोवरच्या ओवऱ्या व इतर वास्तू होळकरांनी बांधल्या.
खंडोबाच्या यात्रा व जत्रा चैत्र, पौष व माघ या 3 महिन्यात शुद्ध द्वादशी ते वैद्य प्रतिपदा हे 5 दिवस, मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते षष्ठी असे 6, वर्षातील सर्व सोमवती अमावस्या व अश्विनी शुद्ध प्रतिपदा ते दशमी अशा 10 दिवस असतात. देवास वाहिलेल्या मुलामुलींचे वाघ्या मुरळीत रूपांतर होते. कावडी घालणे किंवा नियत संख्येच्या पाण्याच्या कावडी वाहणे, वाघ्या मुरळींकडून जागरण किंवा तळी भरणे, उचलणे, बगाड किंवा गळ टोचून टांगून घेऊन देवास प्रदक्षिणा घालणे, लंगर, साखळी तोडणे, वारी किंवा हाळावरून विस्तावरून चालणे अशा अनेक प्रकारचे नवसपूर्ती करण्यात येते. पौषी व माघी पौर्णिमेच्या यात्रांसाठी वऱ्हाड, खानदेश, कोकण इत्यादी भागातून उपासक येतात. खैरे, होलम व होळकर यांच्या काठ्या म्हणजे लाल पागोट्याचे फडके गुंडाळलेले उंच कळप मिरवणुकीने वद्य द्वितीयेस कोटात येतात व शिखरास स्पर्श करून आपापल्या गावी परत जातात. नवरात्रीतही देवाचा मोठा उत्सव असतो. जेजुरीस अनेक भक्तगण महाराष्ट्रातून नियमाने येतात व खंडोबाच्या कृपेने यात्रेत संतुष्ट होऊन परत फिरतात.
ॲक्च्युली मी जेजुरीच्या दोन सिरीज काढणार आहे, सिरीज 1 आणि सिरीज 2. सिरीज 1 तर आपण आता कवर केलेलीच आहे, जी नव्या जेजुरीबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन आहे. सिरीज 2मध्ये मी कडेपठार म्हणजे जी जुनी jejuri आहे ती पूर्णपणे कवर करणार आहे. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला ती नोटिफिकेशन जी आहे ती नक्कीच भेटेल जुन्या जेजुरीची. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. ठीक आहे, तर आज पुरतं एवढंच. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, thank you.